सोलापूर योगिराजेंद्र महास्वामींच्या शिलामूर्तीची राजवैभवात मिरवणूक. लिंगायत तपोरत्न योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामी शिलामूर्तींची राजवैभवात मिरवणूक निघाली. होटगी मठाचे लिंगायत तपोरत्नम योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामी यांच्या सातव्या पुण्य आराधनानिमित्त होटगी येथे वीरतपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामी यांच्या मंदिराच्या शेजारी तपोरत्नम योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामी यांचे मंदिर बांधण्यात आले असून त्याचे कळसारोहण आणि मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा होत आहे. या पार्श्वभूमीवर बाळीवेस येथील होटगी मठापासून ते होटगीतील मठापर्यंत सुमारे 18 किलोमीटर भव्य राजवैभवात शिलामूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. सकाळी 8 वाजता बाळीवेस येथील होटगी मठात काशीपीठ जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामी, काशीपीठ जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामी यांच्या हस्ते व मठाध्यक्ष चन्नयोगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामी यांच्या नेतृत्वाखाली योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामी यांच्या शिलामूर्तीचे राजवैभवाने पूजा मिरवणुकीस प्रारंभ झाला. यावेळी श्रीकंठ शिवाचार्य महास्वामी, कराडचे विजयलिंग स्वामी, शहापूरचे शुगरेश्वर शिवाचार्य महास्वामी उपस्थित होते.
ओम नमः पंचजगत पंचशोक पंचतत्वादिनायक पंचब्रह्ममय आचार्य. आज श्री गुरु तपोरत्न योगराज शिवाचार्य महास्वामीजी यांचं जे शिलामूर्ती आज ब्रह्मटवटकी शाखा मठ बाळेस मठातून मल्लिकार्जुन मंदिरापासून इथून होटगीपर्यंत आपला यात्रा निघणार आहे. ते आता पंच जे काय बुनादी टाकलं होतं, पाया टाकलं होतं, त्याच्याप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनानुसार जे आपलं इथून म्हणजे ब्रह्मटोटी शाखा मठातून, बाळेस मठातून वीरतपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजींचं जे यात्रा दरवर्षी निघत आत्मज्योती यात्रा, पण त्यांनी स्वतः म्हणलं होतं, माझ्या यात्रा माझ्या गुरुला अडचण होऊ नये म्हणून आपण योगराज शिवाचार्यांच्या यात्रा इथून आपण काढत नाही. पण आता मूर्ती बसवल्यानंतर कुठं मग आता शाश्वत तिथं बसवणार मूर्ती. त्यानिमित्ताने भक्त लोकांची एक इच्छा होतं की इथून आपण मूर्ती मिरवणूक काढावा. म्हणजे तेव्हा जेव्हा त्यांच्या अंतिम यात्रा झालं होतं, नंतर त्यांच्या इथून यात्रा कुठेही आपण केली नाही 7 वर्ष. म्हणजे आपण जे आता मूर्तींना घेऊन जातो, इथून यात्रा वैभवाने आपण घेऊन जावं म्हणून भक्त लोकांच्या अपेक्षेप्रमाणे आज इथून यात्रा निघत आहे. भक्तलोक सह वेगळ्या वेगळ्या आपल्या पंचकोशातील भक्तलोक आलेले आहे आणि कर्नाटक पण आलेले आहे. आणि सर्व भक्तलोक आपल्या महास्वामीजींच्या जयघोष करत करत आणि पंचाचार्य जगद्गुरूंचा जयकार करत करत इथून आपल्या वटगीपर्यंत यात्रा निघणार आहे. या यात्रामध्ये सर्व म्हणजे भक्तलोक आपोआप सहभागी होत आहे. सर्व भक्तलोकांना, आणखी काही भक्तलोकांना आव्हान सुद्धा आता करत आहे आपण. आपण या उत्सवामध्ये येऊन आपण सहभागी व्हावं आणि योगराजन महास्वामींच्या कृपा आशीर्वादाला पात्र व्हावं.